पेप्सी ट्राय करूया. तर हे बघा, अशी ना जम्बो नावाची पाच रुपयाला कॅन्डी पेप्सी भेटलेली आहे. ह्या पाय.
तुम्हाला अहंकार आणि अलंकार या गोष्टीपासून लगाव नाही. साधा आणि सिंपल राहणं फार आवडतं. पण जे लोक पॉलिटिकल्स आहेत दादा, मला चालू वर्षामध्ये तुमच्या करिअर वाईज खूप मोठी गुड न्यूज आहे, शंभर टक्के. आणि मागं तुमचा जे वर्ष आहे थोडंसं स्ट्रगलमध्ये गेलं, कळलं का? ज्या गोष्टीचा ग्रोथ पाहिजे नव्हता ते भेटला नाही.
मला सांगितलंय दोन तीन वर्ष मला पोरीच भेटणार नाहीये. तर आम्हाला ना घरी नेण्यासाठी स्ट्रॉबेरी पण घ्यायची होती. तर मस्तपैकी आम्हाला एक स्पॉट दिसला, तिथं स्ट्रॉबेरी पण आहे. आणि याला काय म्हणतात, तर ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे आणि पाहिजे पण नसेल तरी तिथं सगळं टेस्ट करायला भेटतं. या पहा आमचे गरीब मित्रमंडळ. काय एवढी मजा येते माहिती का हे चालवायला, एक नंबर फील डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेले, आता आम्ही उठलेलो आहे. रात्री आम्ही इथं स्टे केला होता. वरती एक मोठा हॉल आहे, तिथं आम्ही राहिलो होतो. इतकं मस्त हॉल होता माहिती का, थंडीगार हवा पण येत होती, सगळंच एकदम भारी होतं. आता आम्ही निघालेलो आहे महाबळेश्वरला जाण्यासाठी आणि आपली गाडी ना पोरांनी मस्तपैकी पुसून पण घेतलेली आहे, मधून पण साफ करून घेतलेली आहे. त्याच्यामुळं गाडी ना एकदमच स्वच्छ दिसतीये. नाही तर काल आहे ना खूप खराब झाली होती गाडी. आता बॅग आहे ना गाडी सगळ्या व्यवस्थित लावून घेऊ, कारण आता बॅग काढायचं काही कामच नाहीये. आणि आज आहे ना सगळ्यांची झोप पण झालेली आहे, सगळ्यांचा प्रॉपर आराम झालाय, त्याच्यामुळे सगळ्यांनाच आता एन्जॉय करू देऊ. जे झोपल ना त्याच्या अंगावर डायरेक्ट पाणी टाकून देऊ. एक पाणी बॉटल रिकामी ठेवा चांगलीच, म्हणजे एक पाणी बॉटल डायरेक्ट हातातच ठेवा. जे हा गुळणी मारायची त्याच्या तोंडावर. मी काल कसं केलं तसं. हा चलो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर निघायच्या पहिले ना आम्हाला पेप्सी पण भेटलेली आहे. म्हटलं चला कोकणातली पेप्सी ट्राय करूया. तर हे बघा, अशी ना जम्बो नावाची पाच रुपयाला कॅन्डी पेप्सी भेटलेली आहे. आम्ही लहानपणी खायचो, एक रुपयाला भेटायची गुप्ता पेप्सी. त्याच्या पहिले पन्नास पैशाला पण भेटायची. हा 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 लय दिवसानंतर पेप्सी खाल्ली, एक नंबर टेस्टी आहे. चला पुढच्या प्रवासाला पूर्तता करूया. बसा गाडीत. आता ना आम्ही गाडीत बसूनच पेप्सी वगैरे खाऊन घेतोय. ए टेस्टी ना पेप्सी? तुमची लस्सी आहे ना, लस्सी ती. समोर जे दिसतंय ना ही रत्नागिरी सिटी आहे. आम्ही काल इकडे आलो होतो टायर चेंज करण्यासाठी.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time.
समोरचा रोड इतका खतरनाक आहे माहिती का, बाजूला पूर्ण पहाड आहे या साईडला आणि रोड एकदम मस्त आहे ना. आमचीच गाडी रस्त्याने, त्याच्यामुळे एकदमच भारी वाटतंय बा. आजूबाजूला दोन्हीकडे झाड आहे, एक नंबर व्ह्यू आहे. अरे बाप, ए पोरं समोर बघितलं का? का समोर कसं वाटतंय? एक नंबर ब्युटीफुल. हा एक नंबर.
तर आम्ही ना सीएनजी टाकण्यासाठी थांबलो होतो, बट सीएनजी संपलेला आहे. पंचवीस किलोमीटर पुढे सीएनजी भेटेल म्हणे ना. आशिष, तुझं टी शर्ट दाखव एकदा. हा, सह्याद्री हमारे कपडे घालने के रे बाबा, नो लफडे, ओनली सह्याद्री के कपडे. पाठीमागून काय लिहिलेलं आहे? हे बा, सह्याद्री नाम तो सुना ही होगा. तर आमचे ना कॅश पैसे पूर्ण संपलेले होते, तर आता आहे ना आम्ही कॅश सुद्धा काढून घेतलेली आहे, जेणेकरून आहे ना महाबळेश्वरला वरती गेल्यावर आहे ना कधी कधी नेटवर्कच राहत नाही. म्हटलं कॅश लागेल म्हणून कॅश घेऊन टाकली आहे. आम्हाला इथं सुद्धा सीएनजी नाही भेटलं, बट जाऊ द्या, तुम्हाला टी शर्ट दाखवतो मी आता नीट. आहे बघा, सह्याद्री हमारे कपडे घालने के रे बाबा, नो लफडे, ओनली सह्याद्री के कपडे.
ते बी सह्याद्रीलाच भेटून येईल म्हणलं.
हे बघा, असे डाऊन शोल्डर टी शर्ट पण आपल्या शॉपमध्ये आता अवेलेबल आहे. त्यातलंच मी एक पॅटर्न पण घातलेले, हे सुद्धा अवेलेबल आहे. अशा फॅन्सी फॅन्सी जीन्स सुद्धा, सगळे कपडे. खूप वेळानंतर फायनली आम्हाला आता सीएनजी भेटलेले आहे. गाडीत मस्तपैकी आता सीएनजी पण बसलेले आहे बघा. आणि आम्ही ना इथं आहे बघा, असे गाडी पुसण्यासाठी वगैरे ना असे स्प्रे पण घेतलेले. मी पहिले अहमदाबादला ना हा खूप महाग घेतला होता, मला असं वाटतं तेराशे रुपयात घेतला होता मी. पण इथं आम्ही साडेसातशे साडेसातशे रुपयात दोन घेतले. एक अरविंदनी घेतला गाडीसाठी आणि एक मी घेऊन टाकला. तर गाईज, महाबळेश्वरला जाता आता आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे कैऱ्या तोडण्यासाठी. एका झाडाच्या सावलीत गाडी लावलेली आहे आणि वरती बघा ना आंब्याचं झाड आहे. आता मस्तपैकी कैऱ्या तोडून घेऊया, आपल्याला घरी खायला काम येतील. घेऊन टाका, लय मोठ्या घेऊन टाका सोबत. आमचा निवृत्ती बघा कुठे गेला. ए माकड्या, पडशील रे. तर आम्ही ना एक पिशवी भर कैऱ्या तोडून घेतलेल्या. आता घरी गेल्यावर मस्त कैऱ्या खायची मजा आहे. मीठ घ्यायचं, तिखट घ्यायचं, नुसतं कैऱ्या खायच्या. सगळं क्रेडिट जातं आमच्या निवृत्ती भाऊला. टाळ्या! कैऱ्या तोडून आणल्याबद्दल हार्दिक हार्दिक आभार.
आमच्या हात काढली ना दादा.
हा, तुमचे पण आभार. टाळ्या!
पिशी काढली ना दादा.
हा?
पिशी काढली, पिशी.
पिशी काढल्याबद्दल टाळ्या. काय ना, आम्ही तर माकडांना आहे ना प्रसाद देतोय.
उतरा खाली.
उतरून दे ना, देतील माझ्या कानाखाली. घाबरतय ते पिल्लू.
सोन्या ये, सोनू निवृत्ती, अय निवृत्ती, गोरा निवृत्ती.
घेतला भाऊ.
अरे बाप गेलो होती. नाही गोरा आहे पण.
गाईज, एवढा भारी घाट आहे ना महाबळेश्वरला जाताना, त्याच्यामुळे अजूनच जास्त मजा येते. आणि ते मॅप्रो गार्डनचे ना जिथं तिथं हे लावलेले बॅनर. आम्ही मॅप्रो गार्डन मध्ये जाणार आहे, तिथं आहे ना स्ट्रॉबेरी ते आणि लय मोठे चॉकलेट आहे ना फ्री मध्ये टेस्ट करायला भेटतात. सगळं फ्री मध्ये टेस्ट करून येऊ.
तर काही फायनली आता आम्ही महाबळेश्वरच्या तिथं आलेलो आहे. तर आता ना आम्ही लॉडविक पॉईंटच्या तिथं आलेलो आहे. इकडच्या साईडला व्ह्यू पॉईंट, असा समोरचा व्ह्यू बघता येतो. चला रे पुढं. रोहित थकला? आम्ही आता लॉडविक पॉईंट कडे चाललेलो आहे आणि इकडे गाड्या जाऊ नये म्हणून बघा ना, इथं मध्ये भिंतच बांधून टाकलेलं आहे. हे बघा, अशी भिंत. आता चालू चालू दमलो बा आम्ही. पाचशे मीटर जायचं आम्हाला.
पाचशे म्हणजे अर्धा किलोमीटर का?
पाचशे मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर. तर आता ना आम्ही लॉडविक पॉईंटच्या तिथं आलेलो आहे. तिथं असा स्तंभ आहे बघा समोर, त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे बघू आपण. मिटलेलं आहे अर्धी माहिती. जाताना ना एखाद्याने जर आम्हाला लोटला असतं ना तर बरं झालं असतं. इकडे जाताना ना रिटर्न एखाद्याने पकडलं तर बरं होऊन जाईल.
एवढी स्पीड आहे.
एवढी स्पीड आहे, कारण पूर्ण उतार आहे, ऑटोमॅटिक पाय पुढं पडताय.
ब्रेक मारून नाही पाहिजे होतं तरी अशी गाडी.
हा ब्रेक मार बा, माझी चड्डी पकडून ठेव. ह्या पाय हा भ्या ए पळा, ए, जा ना आब्या, थकला तोंडावर पडून. या ठिकाणी ना आम्ही भविष्य बघतोय.
मी आतापर्यंत समोरच्या व्यक्तीला कधी गुरु मानलं नाही.
खरंय,
नाही म्हणलं.
गुरु मानणार फक्त वरच्या परमेश्वरालाच,
लय शान आहे तो.
हम्म.
समजलं का?
हम्म.
पर लाईफमध्ये तुम्ही जेवढे शांत वाटता तेवढे बिलकुल नाही आहे.
खरं सांगू राहिलो म्हणजे पोल खोल रे तो.
आणि तुमच्या लाईफमध्ये तुमचा जो चेहरा ना हा खूप सस्पेन्स आहे.
हम्म.
तुम्ही दिसायला नुसते बाहेर ना भोळेत असं लोक समजतात, पण तुम्ही भोळे ना आतनं लय चालू आहे.
हा खरंय खरंय, पटलं बरं का आम्हाला, शंभर टक्के पटलं.
मॅरेजचा विचार करायला गेला तुमच्या नशिबात दोन लग्न आहेत,
अगं माय.
पण दोन्ही लग्नांचे नाही, एक घरातले एक बाहेरची.
चाल रे,
चेहऱ्याप्रमाणे आपल्याला लव विथ अरेंजचे चान्सेस जास्त आहे, समजलं का?
हम्म.
हे तुमची लाईफ लाईन आहे.
हम्म.
लाईफ तुमची इथं कट झालेली आहे टोटल.
हम्म.
टोटल लाईफ तुम्हाला सत्याहत्तर तर ऐंशी पर्यंत लाईफ राहणार.
चांगला जगणार म्हणजे.
पर लाईफमध्ये तुम्ही एंडिंग पर्यंत रिटायर रिटायर कधी होणार नाहीये. रिटायरमेंट समजता ना तुम्ही?
नाही.
तुम्ही तुम्ही नेहमी कामात बिझी राहणार, समजलं का?
हम्म.
आळशी तेवढे राहणार. लोक आपल्याला समजा समजतात आळशी, पण तुम्ही आळशी नाही, चंचल नाही, समजलं का?
हम्म.
आणि तुम्ही पुष्पा झुकेगा नाही साला, कुणापुढे आपल्याला सर झुकावणं कधी पटत नाहीये.
नाही.
फक्त एवढे की तुमच्या हातात पैसा एकदम स्ट्रेट आहे, पैसा हातात टिकत नाही.
नाही.
लोकांना वाटतं तुमच्याकडे पैसा प्रॉपर्टी भरपूर आहे, भरपूर साठवलं, पण लोक जे समजते तसं काही नाही. खाऊन पिऊन समाधानी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज तुमचं एक टार्गेट आहे, जे आई वडिलांना नाही केलं ते करून दाखवण्याचं स्वप्न आहे तुमचं.
कमाएंगा तो कल खाएंगा.
शिर्डी दर्शन झालं आपलं,
सगळं आलं शिर्डी.
अजून एकदा बोलावं येणार आहे तुम्हाला साईबाबांचा. अरे तुमचा जो चेहरा ना हा सेवन कॅरेटचा फेस आहे. सेवन कॅरेट समजता तुम्ही? तुमच्यासाठी तीन पाच सात आणि नऊ हे नंबर फार लकी आहे.
समजलं का? फक्त आपण शनिवार आणि सोमवार सेविंग करायचा नाहीये, कारण शनीचे जे पिरियड चालू आहेत नव्वद टक्के आपलं काम होतं, पण इथं आलेलं नाही घेऊन जातं. त्यामुळे कुठले कामं तुमच्या टायमिंग होत नाहीये. समजलं का?
हम्म.
चांद आणि शुक्र तुमचा समान आहे. तुमच्या जीवनामध्ये किती जरी पैसा आला ना तर तुम्ही ॲटिट्यूड घमंड कधी करणार नाहीये, कारण की तुमचा जो नेचर आहे ना तुम्हाला अहंकार आणि अलंकार ह्या गोष्टीपासून लगाव नाही.
हम्म. हम्म.
साधा आणि सिंपटांना फार आवडतं.
हम्म.
पण जे लोक पॉलिटिकल्स आहेत, दादा गुंड लोकांचं त्याचं पटत नाही आपल्याला.
हम्म.
मोठ्या लोकांसंग चालता पण सपोर्ट गरीब लोकांचं आवडतं.
हम्म.
समजलं का? राजकारणाचं एक तुमच्या चेहऱ्यावरती आणि हातावर भरपूर आहे. तुम्हाला वयाच्या ना पस्तीसच्या नंतर ना, किती पस्तीसच्या नंतर तुम्हाला ना राजकारणाबद्दल योग्य येणार आहे.
हम्म.
आता घ्यायचं का ना घ्यायचं तुमच्या हातात आहे. समजलं का? एकोणतीस आणि तीस ह्या पिरियडमध्ये तुमच्या लग्नाचे योग चांगले येतं. समजलं का? फक्त आपण कुठलीही गोष्ट करताना लिखापडी व्यवहार करायची. लिखापडी समजता तुम्ही?
हम्म. रायटिंग लिहून वगैरे.
हां. आणि तीन पार्टनरशिपमध्ये कामं करायची नाही. अरे तीन पार्टनर तुम्हाला धार्जिन नाही आहे. समजलं का? स्वतःच्या नावाने इन्व्हेस्ट कुठले खोलायचे असन स्वतःच्या नावाने खोलायचं नाही. जॉईन नाव तुमच्याला दुसऱ्याचं नाव लावायचं, म्हणजे दोन नावं लावायचे.
Joint venture.
हां, समजलं का? फॅमिली वाईज आपला प्रेम आणि लगाव सगळा सारखा आहे.
हम्म.
आपली एक इच्छा की सगळा परिवार एकत्र राहिला पाहिजे आणि आपल्याला एकलेलाच पुढे जाणं आवडत नाही.
हम्म.
फॅमिली जेवढे सदस्य लोक आहेत त्या लोकांना पुढे घेऊन जाण्यामध्ये इंटरेस्ट भरपूर आहे.
हम्म.
तुम्हाला आउट ऑफ कंट्रीचे चान्सेस जास्त आहेत.
हम्म.
आउट ऑफ कंट्री समजतं ना?
जॉब वगैरेसाठी.
हां, जॉबसाठी तुम्हाला बाहेर देशामध्ये जाण्याचे चान्सेस आहेत. जाणं न जाणं तुमच्या हातात राहणार आहे. समजलं का? पण तुम्हाला ते सेटलमेंटसाठी, असं टाइमपाससाठी नाही.
हम्म.
समजलं का? एज्युकेशन लाईन भरपूर चांगली. कुठल्या कामं करताना एज्युकेशनचा माइंड लावत नाही तुम्ही, स्वतःच्या मायने कामं करता. पण विषय काय होता माहिती आहे, जिथं कामासाठी एनर्जी लावायची ते लावत नाही, नको तिथं फालतू तुम्ही माइंड लावता. समजलं का? नजर तुमची तेज आहे.
हम्म.
शंभर फूट होणारा धोका होण्याच्या धोका समजतं की समोर काय होणार म्हणून.
हम्म.
एवढं तुमचं इंट्युशन आणि सक्सेस खूप चांगलं आहे. समजलं का? लाईफ लाईन बघायला गेले तुम्हाला लाईफ भरपूर चांगली, पण लाईफमध्ये तुमचा जो नेचर हा मेहनती राहणार आहे. कोणाच्या डीपमध्ये किंवा कोणाच्या एंटर खाली कधी कामं करणार नाहीये. आणि आपलं भविष्य कसं ना बंदुकीच्या गोळीसारखं आहे. समजलं का? जेवढे शांत वाटतात तेवढे बिलकुल नाही, पण स्वभावाने दिलदार आहे. मनाला माणूस पटला कपडा देणार, मनातच उतरला मग चपला समान किंमत आहे. पण आपण आतापर्यंत ज्या लोकांना रिस्पेक्ट दिली त्या लोकांकडनं तुम्हाला चांगलं रिस्पेक्ट कधी भेटली नाहीये.
हम्म.
समजलं का? मॅरेजच्या नंतर ना संतान तुम्हाला दोन असणार आहे. किती? दोन.
दोन.
तसं तीनचं दाखवले हातामध्ये रेषा, पण दोनमध्ये समाधान म्हणा. मुलगा आणि मुलीमध्ये मतभेद करणार नाहीये.
हम्म.
समजलं का? फक्त कोऱ्या कागदा कोणाला कधी साई द्यायची नाही एंडपर्यंत दिले तर तिथंच फसल्या जातात.
नाही.
हाईट आणि पाणी, जास्त पाणी समुद्र वगैरे असतो त्या ठिकाणी जायचं नाही तुम्ही, कारण पाण्यापासून धोका मागं तुमचा निघून गेला आणि हाईटपासून सगळं, त्यामुळे जास्त हाईटवरती तुम्ही जायचं नाहीये.
हम्म.
समजलं का?
जॉब या सर्व्हिस तुमच्या नशिबात चांगले राहणार, एंडपर्यंत राहणार, समजलं का? त्यामध्ये तुम्हाला कधी अडचण येणार नाही आहे. तुमचं आता वय किती सांगितलं?
पंचवीस.
पंचवीस. तुम्हाला चालू वर्षामध्ये तुमच्या करिअर वाईज खूप मोठी गुड न्यूज आहे, शंभर टक्के.
हां, जॉब वगैरे.
आणि मागं तुमचा जे वर्ष आहे थोडंसं स्ट्रगलमध्ये गेलं, कळलं का?
हो. हम्म.
ज्या गोष्टीचा ग्रोथ पाहिजे नव्हता ते भेटला नाही, तर या वर्षामध्ये शंभर टक्के आहे, शंभर टक्के लागणार आहे.
हम्म. जॉब लागला पाहिजे फक्त, जॉबचं.
तर त्या गोष्टीची तुम्ही जाहिरात लवकर करू नका. तुम्हाला काम समोर नाही येतं, पण आलेलं इथून लगेच इकडे जातं,
हां, कुठून जातोय.
समजलं का? ते तुमच्या जाहिरातीमुळे होतं सगळ्या गोष्टी, त्यामुळे कुणाला बोलायचं नाही.
जॉब लागा नाही यावर्षी.
शंभर टक्के कन्फर्म आहे. फक्त त्यांना जरा ना त्यांना जरा अडचण आहे,
बीटेक झालं माझं मी. हम्म, दोन वर्षापासून मी घरीच आहे. बीटेक झालं आहे समजा, आता एम I D सीत आहे सध्या.
मी तेच म्हणलं तुम्हाला अडचण आहे तर
टीम टीम खाणं लावलं.
त्यांना ती अडचण आहे जरा त्यांचे, त्यांच्या साडेसातीचे
हां,
या वर्षी होईल का मग?
प्रॉब्लेम चालू आहेत, साडेसातीचे प्रॉब्लेम आहे त्यांना. नवग्रहाची नाही एकदा पूजा करावं लागणार,
यांच्यात सगळ्यात जास्त प्रॉब्लेम माझे आहे जॉबचे समजा, कारण
ते सांगितलं तुम्हाला नवग्रहाची पूजा करावं लागणार तुम्हाला.
हां
जे राशीला आपल्या नवग्रह असतात ना, माझा नंबर घ्या तुम्ही, आणि लागलं
नवरे सांगितलं आम्हाला ते.
नाही घेतला ना त्यांनी, आबीने घेतलाय ना.
मला स्वतः बक्षीस देणार आहे
नाही नाही घेतला, आता तेच म्हणणार तुम्ही तुम्हाला.
त्यांना. नोकरी तर लागली ना
याच वर्षी लागणार जॉब?
हां
त्यांना, नोकरी मला स्वतः कॉल करून बक्षीस देणार आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो.
तर काही अशा गोष्टी आम्ही प्रमोट करत नाही, फक्त आम्ही एक एंटरटेनमेंट म्हणून आणि बघायचं होतं म्हणून बघितलं, कारण या पोरांची लय हट्ट चालू होता की दादा तुम्ही भविष्य बघा, आब्याने बघितलं तुम्ही पण बघा. तर त्यांनी मला सांगितलंय की मला जॉब लागणार आहे लवकरच, खूप सो लवकरच जॉब लागला पण पाहिजे. मी मस्करी पण करत नाही आणि प्रमोट पण करत नाही, हे दोन्ही माझे चॅप्टर नाहीच आहे. तर काही आता आम्ही मॅप्रो गार्डनकडे चाललेलो आहे, तिथे ना चॉकलेट वगैरे सगळ्या गोष्टी भेटतात, तिकडच्या साईडला जायचंय. तर आता ना मी मॅप्रो गार्डनकडे चाललेलो आहे आणि इथे ना भविष्य बघायला खूप जास्त मजा आली. माझं भविष्य बघितल्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर आलो ना, हे पोरं परत गेले होते भविष्य बघायला. काय विचारलं माहिती का, माझं जाऊन विचारलं त्यांनी,
ते भाऊचं लग्नाचं नाही सांगता तुम्ही?
कोणाचं
ते मागचे भाऊजी चेक केलं भविष्य.
सांगितलं नाही त्यांच्या लग्नाबद्दल काही.
कधी सांग कधी सांगता तुम्ही?
त्यांचं वय किती आता पंचवीस आहे, बरोबर?
हां हां.
त्यांना ना सत्तावीसच्या नंतर योग चालू आहे वयाचा, त्यांना भेटेल.
नाही पण पोरगी भेटेल का पण त्यांना?
पण त्यांनी कसं माहिती का, योग येतात त्यांचे घरचे ना, त्यांना घरचे तयार येते, पण हेच मानव घेत नाही.
हम्म, हम्म. हो का? नाही पण भेटेल ना नक्की, कारण ते लय टेन्शनमध्ये भाऊ.
शंभर टक्के भेटणार. का तुम्हाला सांगू, त्यांना थोडासा प्रॉब्लेम आहे बरं का, तुम्हाला स्पष्ट सांगतो.
हां.
त्यांच्या सर राशीला ना खूप मोठी अडचण, त्यांना मंगळाचा प्रॉब्लेम आहे लय मोठा.
हो का?
जॉबचा पण जास्त आहे, जॉब वगैरे.
मंगळची साडेसाती त्यांना त्यांचं स्पष्ट लिहून देतो, मंगळ आणि शनी राहू त्यांचा पूर्ण एक आहे, त्यामुळे त्यांचं होऊ शकत नाही लवकर. जा व्हायचं असतं तर मागं दोन वर्षाच्या पाठीमागे जॉब लागला असता त्यांना.
हो का? आता नाही लागणार का पण?
आणि लग्नाबद्दल त्यांना मागच्या वर्षीच लग्नाबद्दल योग आला होता, त्यावर झालं असतं.
आता लग्नाचं आता कधी आहे?
त्या अडचणी ते सॉल्व्ह करावं लागेल दादा.
नाही, आता आता कधी होईल लग्न?
आहे पण ते तुमचं आता मला सांगा, कपडा जर मला तो स्वच्छ करावा लागतो तर ते अंगात चांगला दिसतो. तुम्ही म्हणत असं मला आत्ताच पाहिजे ना आत्ता, तसं होणार नाही ना. एखाद्याला भूत लागला आपण काय करतो, विधी करतो.
हम्म.
मग एखाद्याचा आत्मा भटकला आपण विधी करतो का नाही?
पण ते लय टेन्शनमध्ये हो सर सध्या आता.
सत्यनारायणची का पूजा करतो?
लय.
ते काय माहिती का, त्यांना एक मार्ग सांगा, पण त्यांनी मनात घेतला पाहिजे.
हां.
दादाला पोरगीच भेटणार नाही म्हणे, दादाचं लग्न कधी होईल म्हणे. तर मला सांगितलंय दोन तीन वर्ष मला पोरीच भेटणार नाहीये. मग आता माझं लग्न काही होत नाही, काहीच कोणी मला विचारायचं पण नाही याच्या पुढं की मी लग्न कधी करतोय म्हणून. आम्ही सकाळचं आहे ना काहीच खाल्लेलं नाही, चिप्स आणि त्याच्यावरच आहे. त्याच्यामुळं म्हटलं आता जाता आता पहिले वडापाव खाऊन घेऊ, बट इथं पाव पण नव्हते. मग आम्ही ना ब्रेडचं पॅकेट घेतलेलं आहे. तर आता ना मस्तपैकी नाश्ता पण झालेला आहे. सगळेजण नाही तर एवढे गळाले होते, म्हटलं पहिले यांना काहीतरी चारलं पाहिजे.
चला आता मॅप्रो गार्डनला जाऊ. किती वेळचं आमचं मॅप्रो गार्डन मॅप्रो गार्डनच चालू आहे. तर आम्हाला ना घरी नेण्यासाठी स्ट्रॉबेरी पण घ्यायची होती. तर मस्तपैकी आम्हाला एक स्पॉट दिसला, तिथं स्ट्रॉबेरी पण आहे. आणि याला काय म्हणता मावशी? याला काय आपल्याकडे काय म्हणता?
हा, त्याला मलबेरी म्हणतात.
सैतूक.
सैतूक.
ते तू
सैतूक सैतूक.
तर आता आम्ही काय केलं माहिती का, अडीच किलो आहे ना स्ट्रॉबेरी ना पार्सल घेतलेली आहे. आणि जे सैतूक आहे याला इकडे काय म्हणते म्हटले, विसरून गेलो, मलबेरी.
मलबेरी.
हे एक किलो घेतोय पार्सल.
तू तू
काय हुकू?
तू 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 तू
तू तू तू तू
तू तू तू तू तू तू
हे कबड्डी मध्ये म्हणलं तू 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 कबड्डी कबड्डी
कुठं कपाटी कबड्डी.
सेमच आहे सगळं.
कबड्डी. शेती का मावशी?
हो, तू तू वेगळं आणि तू तू वेगळं.
मावशी याची शेती का झाड आहे?
शेती.
काय तिथली स्ट्रॉबेरी ना इतकी भारी लागते माहिती का. हे बघा, ह्या याच्यात स्ट्रॉबेरी पण आहे. आणि हे तुतू, का रे तुतू हे बोट लिपस्टिक, हे बघा एकदम भारी कलर येत त्याला.
ही बोट तू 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 होत तू
हे बघा मी तुम्हाला फोडून दाखवतो. हे बघा असा कलर आहे. लिपस्टिकची गरजच नाही, पोरींना खायला द्यायचंय. आरवीला घेऊन जातो, लय मोठे आता हे
बिल कामच नाही राहणार मग ते केमिकल लावापेक्षा बरं
नॅचरल डायरेक्ट लिपस्टिक. फायनली पोहोचलोय आमच्या डेस्टिनेशनला, म्हणजे मॅप्रो गार्डनला. चला तर ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे आणि पाहिजे पण नसेल तरी तर सगळं टेस्ट करायला भेटतं. हे पहा आमचे गरीब मित्रमंडळ
लाईन लावा लाईन.
चे ना कोणते सगळ्यात जास्त प्रोडक्ट चालता माहिती का? हे फेलेरिओचे खायला एकदम भारी राहता. टेस्ट करायचे का बरं तिथं टेस्टसाठी बघा हे प्रोडक्ट आहे ना सगळ्यात जास्त भारी ते. आणि त्यात ते पेरूवाला जे फ्लेवर आहे ना ते मला खूप आवडतं. मी लास्ट टाइम आहे ना हे नेलं होतं, मीठ आणि तिखट आहे ना त्यात मिक्स करून खायचंय. ते देत आहे ना, ते बघ ते बघ ते बघ असं लावून दाखवतो ते.
घेऊन टाका दादा एक हे घेऊन टाका ना.
हा आपण ते चॉकलेट घेऊन त्यापेक्षा हे टेस्ट कर एकदा. तर काहीच घरी नेण्यासाठी ना आभीने घेतलंय हे, त्यात मल्टिपल प्रोडक्ट आहे. आणि मी ना हे चॉकलेटचं घेतलेलं आहे एवढं, आणि सोबत हे तिखट सोबत खायचं. खायची मजा इथं अनलिमिटेड खा. <laughs> ती गाडी वाढायला मजा येते. रोहित चल मी बसतो तिच्यात.
कोणतं चांगलं आहे हे द्यावर एक.
असं वाटतं आईस्क्रीमच पितोय आपण. कर टेस्ट कर ना. लागले नंबर मध्ये. तर यांना सगळ्यांना म्हटलं मस्तपैकी इकडे कार्टिंग आहे तर गो कार्ट वगैरे करू. याच्यातले मजा येते माहिती का, मी केलेलं आहे नाशिकला, याच्यात सगळ्यात जास्त मजा येते. तर काही आता ना मला गो कार्टिंग करायची. मॅप्रो गार्डन मधून बाहेर आलेलो आहे. मला आरोहीसाठी किचन पण घ्यायचं होतं, बट किचन पण काही आवडलं नाही. हर्षदसाठी पण काहीतरी गिफ्ट घ्यायचं होतं, बट म्हणजे इथं रेटच इतके आणि तसं काही पटलं पण नाही म्हटलं, म्हणून म्हटलं राहू द्या, त्यांना संभाजीनगरला गेल्यावरच काहीतरी चांगलं घेऊन देईल. आता आम्ही सध्या गो कार्टिंग करण्यासाठी आलेलो आहे. पोरं जण पोरं आहे ना सगळ्या एक एक गाड्या धरून बसलेले. इकडे निवृत्ती शेट बसलेला आहे, इकडे प्रीतम शेट बसलेला आहे, इकडे आशिष बसलेला आहे. मी ना हे नाशिकला केलेलं आहे, याच्यात मज्जा येते म्हणून म्हटलं की त्यांना हेच करू. ज्यांना गाड्या येत नाही त्यांनी बाजूच्या सीटवर बसा, आणि ज्यांना चालवायचे आहे त्यांनी सिंगल सिंगल गाड्या घ्या. हा येते मग जाऊन येते का? आशिष हाऊस the जोश. अरविंद पळव.
आ, याव्या, पळा. आशिष, जोश. अरे वा, हमारा मेंबर उधर चला गया सीधा. आमचा अभि ठोकला तिकडे ना. अभिला गाडी जमत नाही हो.
तिकडेच बंद पडला.
हो, हो. तर त्यांना बघून आहे ना आम्हाला सुद्धा एनर्जी आलेली आहे. आले. आहा! अरे पळा हो, अरे ते परत ठोकलं, अरे परत ठोकलं वा. आमचा अभि ना थांबायचं होतं चौथ्या राऊंडला, तर गाडी घेऊनच पळून गेला. स्कॅमर. लय ठोकलं ते, लय ठोकलं तरी चालवली नाही व्यवस्थित गाडी. ठोकलं परत तिथं, ते बघ तिथं ठोकलं परत ते. आमटा पळून गेलता आहे ना. चलो ओ भैया, दाना लवकर चालू करून. ए मॉडेल चालू करायला लावणार रोहित त्यांना. हा काय एवढी मजा येते माहिती का हे चालवायला, एक नंबर फील डायरेक्ट. फक्त आहे ना हळूहळू चालवलं ना तर मजा घेता येते. हे पोरं काय करते, लय जोरात चालवत होते, त्याच्यामुळे इकडे तिकडे ठोकून देत होते. हो, हो. रूट पण एकदम भारी आहे बघा. हो! टायर बघा कसे फिरताय बघा. रोहित आला समोरून.
इतकी मजा आली माहिती का, फुल पैसा तुला करायचं. हा बघू ना आपण, चला.
पॅराग्लायडिंग. हा, कोणाच तरी.
सगळे ऍडव्हेंचर करून झाले, सगळ्याच गोष्टी फिरून झालेल्या आहे आणि फायनली आता आम्ही निघालोय छत्रपती संभाजीनगरला, म्हणजे आपल्या घरी. पोरांना विचारू कशी होती ट्रिप आणि मजा आली का? मजा आली का?
हो, खूप मजा आली, खूप मजा आली.
काही बोलशील तू रे?
एक नंबर ऍडव्हेंचर होतो.
एकदम भारी वाटलं, मस्त रिलॅक्स वाटलं फिरून बिरून आलो.
Continue for twenty-seven kilometers.
गाडी चालवायला जास्त मजा आली पण एक नंबर
ती गो कार्ड आली ना आणि झिप लाईनला
आणि झीप लाईनला पण मस्त.
झिप लाईनला पण मजा आली आणि स्कुबा डायव्हिंगला पण मजा आली.
पाठीमागच्यांना सरक इधर सर.
एकदम मजा आली, एकदम एकदम भारी लगे.
मस्त मस्त होतं, मस्त.
तीर्थम शेठ एक नंबर, सगळ्यांनाच मजा आली.
एक नंबर वाटला डायरेक्ट.
भाऊ तुम्हाला गाडी चालवायला मजा आली का? भाऊनी टायर फोडला, आम्हाला जास्त मजा आली. फायनली आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. आता गाडीतलं सगळं सामान काढून त्याच्या पहिले मी मम्मीला कॉल लावला आणि गेट उघडायला लावला आणि मी बघतो तर काय स्कूबी पा कुठं बसलेली आहे तेव्हा बाहेर. स्कूबी स्कूबी अय डुबे, लक्ष देतो पोरांकडे. स्कूबी स्कूबी यायला ना साडेपाच वाजले, आता खूप जास्त झोप येते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.